Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Atpadi तालुक्यातील दिघंची गावात भगरीचे पीठ खाल्ल्याने तब्बल वीस जणांना विषबाधा झाल्याची घटना घडली आहे. गावातील एका किराणा दुकानातून भगरीचे पीठ विकत घेतलेल्या नागरिकांनी या पिठाच्या भाकऱ्या खाल्ल्यानंतर अचानक उलट्या, मळमळ व अंगात अशक्तपणा जाणवू लागला. या प्रकारामुळे सुमारे पंधरा ते वीस जणांची प्रकृती बिघडली असून त्यांना तातडीने उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेनंतर दिघंची गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून काहींची प्रकृती अद्यापही अस्वस्थ असल्याची माहिती समोर येत आहे. याबाबत दुकानदारांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की होय, संबंधित भगरीचे पीठ आमच्या दुकानातून विकत नेले गेले आहे, परंतु हेच पीठ खाल्ल्यानंतर काहींना त्रास झाला असून काहींना झालेला नाही. त्यामुळे नेमकं कारण काय आहे हे तपासून पाहण्यासाठी आम्हीही पुढाकार घेणार आहोत. सध्या या घटनेची चौकशी सुरू असून अन्न व औषध प्रशासन विभागाकडून तपासणी केली जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.